आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MH10 Sangli News. तमाम भारतीयांना नवीन 2026च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना काही महत्त्वाचे सांगत आहे. मी देवा सोन्याळकर आपणास नम्र विनंतीपूर्वक सांगत आहे की भारतीय जनता पार्टीची युती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत, अजित पवार राष्ट्रवादीसोबत आणि अजित पवार यांची युती शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आणि शरद पवार यांची युती उबाठा उद्धव ठाकरे शिवसेनेसोबत व आणि उद्धव ठाकरेंची युती मनसेसोबत आणि शरद पवारांची व उद्धव ठाकरेंची युती काँग्रेससोबत, म्हणजे जनतेला खुळ्यात बनवण्याचा प्रकार हे सर्व पक्ष करत असून सर्व एकाच ताटात महाराष्ट्र लुटत असतानाच जनतेला मात्र 1000, 2000, 5000मध्ये त्याचं कुटुंब खरेदी करून त्यांचे मतदान घेणे आणि लाडक्या बहिणीला 1500 रुपये, शेतकऱ्याला 2000 रुपये आणि राशनवरती किडका घेऊ देणे म्हणजे एक प्रकारे 18 पगड 12 बलुतेदार लोकांना गुलाम बनवणे आणि स्वतःच्या खानदानात आमदार, खासदार, नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सभापती, पंचायत समिती सभापती आणि ह्यांच्या पिढ्या टिकवण्यासाठी आणि ह्यांच्या सतरंजा उचलण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या 18 पगड जातीच्या लोकांनी यांचे झेंडे घेऊन नाचायचे. तर ह्याला कारणीभूत ही आपणच आणि जनता आहोत. जर आपल्याला स्वाभिमान आणि अभिमान हवा असेल तर प्रथम भारतीय जनता पार्टीच्या शिटा पाडा, कारण हे सगळा खेळ 3.5 टक्केवाला ब्राह्मण करत आहे आणि आता जातीनुसार जनगणना होऊन उमेदवार ठरवला पाहिजे. ज्या गावात ज्या जातीचा समाज जास्त त्याला उमेदवारी, तरच 18 पगड 12 बलुतेदार समाजाला न्याय मिळेल. अन्यथा गावात दोन घरं आणि आरक्षणच्या नावाखाली त्याला मतदान हे आता खपवून घेतलं जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचा माज उतरवायचा असेल तर येणाऱ्या निवडणुकीत सर्व शिटा पाडा. देवा सोन्याळकर, हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष.
जय शिवराय. मी देवा सोन्याळकर तमाम भारतीयांना, माता भगिनींना, वडीलधारी मंडळींना, मित्रपरिवारांना, सर्वांना येणाऱ्या आजच्यापासूनच्या 2026च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक सांगू इच्छितो की महाराष्ट्रातलं राजकारण आणि हे आपणाला योग्य वाटतंय का बघा, कारण भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे गट शिवसेना, अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्यांची युती आहे. असे असताना आत्ता नगर परिषद, नगरपंचायतच्या निवडणुका संपल्या. ह्याच्यामध्ये शिवसेनेची भाजपची युती तुटली काही ठिकाणी, अजित पवारची एकनाथ शिंदेची युती तुटली काही ठिकाणी. तर जे म्हणजे बोलका बावला, म्हणजे कधी काही ना काही गुणगान गाणारा आठवले, म्हणजे हा नुसताच भामटा, त्याला काही देणं नाही घेणं नाही, त्याची युती असली काय नसला काय. तर असं असताना तर आता परिस्थिती जनतेला अशी समोर दिसते की अजित पवार गट हा शरद पवार गटाला युती, शरद पवार गटाची उबाठा शिवसेनेला गट, उद्धव ठाकरेच्या गटाला युती आणि जे महाविकास म्हणजे आघाडी म्हणून जे आहे उद्धव ठाकरे गट, शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवार गट ह्यांची युती. तर आता असं चाललेलं आहे, भारतीय जनता पार्टीची युती एकनाथ शिंदे गटाला, एकनाथ शिंदे गटाची युती अजित पवार गटाला, अजित पवार गटाची युती शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला आणि उद्धव ठाकरेची युती काँग्रेसला. म्हणजे किती मोठा हा म्हणजे जनतेला उल्लू बनवण्याचा प्रकार आहे. आणि त्यात मनसे, राज ठाकरे ही दोघं भाऊभाऊ, अजित पवार आणि शरद पवार चुलते पुतणे, मग युती तुटली काय ना, म्हणजे किती जनतेला निव्वळ उल्लू बनवणे आणि त्यांच्या मताचंही करून आपले घरादारामध्ये खासदार आमदार पिढ्यानपिढ्या टिकून राहणे आणि ह्याला सगळं खतपाणी घालणारा म्हणजे भारतीय जनता पार्टी. तर भारतीय जनता पार्टीला मला सांगा, त्या सर्वसामान्य 18 पगड 12 बलुतेदार लोकांना आणि गरीब मराठा ह्या लोकांना एवढं म्हणजे असं गुलाम बनवलेलं आहे की तुम्हाला रेशनचं दुकानातला तांदूळ आणि गहू फुकट, 1500 रुपये लाडकी बहीण आणि 2000 रुपये शेतकरी आणि मताला तुम्हाला 5 ते 10 हजारला खरेदी केलं जातं अख्खं कुटुंब. तर मला सांगा म्हणजे आणि हे बी एवढी खुळ्या लावड्याची आहे ती की ह्या भारतीय जनता पार्टीला खांद्यावर घेतलेला आहे, ह्याला गाडा पहिलं. कारण हे आणि ह्यांनी जे तुम्हाला सत्ता स्थापन करून ह्यांनी ह्यांच्या कुटुंबातले पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या आपल्यावरती मक्तेदारी करून गुलाम बनवण्याचं काम चालू आहे. ते 1500 रुपये झिडकारा, 2000 रुपये शेतकरी झिडकारा, माता म्हणून झिडकून टाकून द्या, फुकटचं रेशन घेऊ नका, काय गरज नाही, आपला हक्क घ्या. आणि आपल्याला एक सांगतो, आरक्षण याची काही गरज नाही. आरक्षण म्हणजे तुम्हाला ववलं गेलेलं आहे. मुळात आंबेडकर हा साईडला काढा, तर आरक्षण हे साईडला काढा. आणि तुम्हाला सांगतो, शंभो महादेव, महादेव हे आपलं दैवत आहे, हिंदू धर्माचं पवित्र स्थान आहे.
जोपर्यंत तुम्ही मंदिर उभा करत नाही, प्रत्येक गावात मंदिर उभा करा, कारण ह्या जातीला तुम्हाला मंदिरापासून लांब केलेलं आहे. तुमच्यामध्ये एक भीती निर्माण घातलेली आहे. तुम्हाला ही देव चालत नाही, तुम्हाला ती देव चालत नाही, तुम्ही त्याचं ही करत नाही. प्रत्येक गावागावात ह्या समाजाने मंदिर उभा करा, शंभू महादेवाची करा, ट्रस्टी उभा करा आणि प्रथमतः ह्या सर्व मान्यता करा. आणि आत्ता भारतीय जनता पार्टीला पहिलं गाडा. भारतीय जनता पार्टीनं कुणालाही उमेदवारी देणार नाही आणि फक्त भारतीय जनता पार्टी मक्तेदारी, दलाली, उद्योगपती, प्रस्थापित ह्या घराणेशाहीलाच उमेदवारी देणार आहे. त्याला आपण 1000, 5000, 2000साठी मतं करतो आणि परत भीक मागत आयुष्यभर दळिद्रीपणात राहतो. तर ही सगळ्याच्या सगळं संपवा बाबांनो, माझी विनंतीपूर्वक हात जोडून विनंती करतो, भारतीय जनता पार्टीला पहिलं संपवा. आणि येणारा 2000 नवीन वर्ष जी 2026 आहे, हे आपला प्रगती देईल, प्रगती उभा राहील आणि आपल्या हक्कासाठी आपल्या माणसाला मतदान करा. सत्ता हिसकावून घ्यावी लागत्या, गोडीनं मिळणार नाही, तुम्हाला हमेशा दाखवलं जातील. ही सगळ्यात थातुरमातुर आहे. लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, कुठले 1500 रुपये झटकून टाका. शेतकऱ्यांना विनंती आहे, कुठले 2000 झटकून, आपला हक्क द्या, करोड रुपये घ्या. आणि हे जे पक्ष आहेत ना, हे तुम्हाला त्यांच्या खानदानानं पूर्ण खाऊन, त्यांच्या पिढ्यांनी खाऊन, जे सकाळी जाऊन टंबऱ्या घेऊन हागलेलं असतंय ना, त्याची माती झालेली तुम्हाला चारत्यात. एवढं ध्यानात घ्या, म्हणजे ह्याचा अर्थ समजून घ्या. करोडो लाखो रुपये त्यांच्या खानदानाच्या पिढ्याने पिढ्या संस्था टिकून त्यांनी तुम्हाला फक्त उष्ट खायला देतात, एवढं समजून घ्या आणि भारतीय जनता पार्टीला गाडा, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
MH10 Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.